कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 11 व वचन 4 ते 6मध्ये आम्ही असे वाचतो. येशूने त्याला उत्तर दिले, जे तुम्ही ऐकता व पाहता ते योहानाला जाऊन सांगा. आंधळे पाहतात, पांगळे चालतात, कुष्ठरोगी शुद्ध होतात, बहिरे ऐकतात, मेलेले उठविले जातात व गरिबास सुवार्ता सांगण्यात येते. जो कोणी माझ्या संबंधाने अडखळत नाही तो धन्य होय. बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला हेरोदस राजाने बंदी बनविले होते व अशा समय योहान जाणू इच्छित होता की येशूच ख्रिस्त आहे, ज्याच्याविषयी भविष्यवक्त्यांनी भविष्यवाणी केली होती. प्रभूने त्याच्या शिष्यांना उत्तर दिले, जी भविष्यवक्त्यांनी भविष्यवाणी केली होती. अर्थात आंधळे पाहतात, जे यशया संदेष्ट्याच्या पुस्तकात अध्याय 35 व वचन 5मध्ये लिहिले होते. पांगळे चालू फिरू लागतात, जे यशया संदेष्ट्याच्या पुस्तकामध्ये अध्याय 35 व वचन 6मध्ये. कोडी शुद्ध केले जातात, जे यशया संदेष्ट्याच्या पुस्तकात अध्याय 53 व वचन 4मध्ये. बहिरे ऐकतात, ते यशया संदेष्ट्याच्या पुस्तकात अध्याय 35 व वचन 5मध्ये. मेलेल्यांना उठविले जाणे प्रभू येशू ख्रिस्ताला सोडून कोण करू शकतो? कारण तो मनुष्याला मृत्यूच्या भयापासून सोडवण्यासाठी आला. हे सर्व ख्रिस्त प्रमाण आहे. वधस्तंभावर निर्दोष आणि निष्कलंक असूनही अर्पण झाला आणि मेलेल्यामधून जिवंत होऊन मृत्यू, पाप आणि सैतानावर विजयी झाला. ह्या विजयी प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे आपण पण आपल्या व्याकुळतेपासून सुटू शकता.